महाराष्ट्रातील नाभिक समाजातील जे व्यक्ती आहे, महाराष्ट्रातील ती कुठल्याही कानाकोपऱ्यातली मुलगी जर असेल, तिची परिस्थिती जर बिकट असेल, तर त्या भगिनीसाठी, त्या बहिणीसाठी, त्या मुलीसाठी SDS barber अकॅडमीतर्फे वर्षातून 2 साड्या आपल्या अकॅडमीतर्फे तिला देणार आहे. ती कुठलीही असू दे, दरवर्षी 1, 2, 3, 2 साड्या आपण देणार आहोत. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं, ज्या मुलांना आई वडील नाहीयेत, 50 ते 60 हजार रुपये, 65 हजार रुपये जे फी आपण चार्ज करतो, ज्या मुलांना महाराष्ट्रातील कुठल्याही मुलांना आई वडील नसेल आणि त्याला सलून क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, तर त्यांनी कल्याणराव दळे सर यांची सही फक्त घ्यायची आहे, वैभव सर यांची एक सही घ्यायची आहे, या 3 लोकांची फक्त सही घ्यायची आहे आणि 60,000 रुपये तुमचे पूर्णपणे माफ केले जाते. तिसरी जी अनाउन्समेंट आहे ती सगळ्यांसाठीच आहे. फॉलोअर्स असतील माझ्या इन्स्टाचे, नाभिक समाजाचे कुठलेही व्यक्ती असतील, आपण एक स्कीम अशी लॉन्च करतोय. आता कुणा कुणाला आवडेल की 500 रुपयामध्ये तुम्हाला एखादा सलून सेटअप मी देत असेल तर आवडणार आहे का? का नाही आवडणार आहे? तर आपले जे मुलं आहेत तर त्यांच्यासाठी आपण असं करतोय की 4 चेअरचा सेटअप, 4 चेअर देणार, एसी देणार, फॅन देणार, कलरिंग, लाईट, सगळं ऑल, तो फर्निचर पासून, म्हणजे फक्त तो पूजेच्या ठिकाणी जाऊन बसायचा आहे. फक्त नाभिक समाजाच्या क्षेत्रासाठी हे एक स्कीम लॉन्च करतोय. त्यांनी फक्त 500 रुपये भरायचे आणि त्याला त्याचं जर लकी ड्रॉ काढलं आणि त्याचं नाव आलं तर त्यांनी त्याच्यासाठी हे पूर्ण सेटअप विथ मटेरियल सहित, असं नाही की नुसतं फर्निचर नावासहित असं नाही, पण त्या ओपनिंगसाठी कल्याणराव दळे सर हेच असतील. आणि बाकीचे मान्यवर, मी एखाद्याचं नाव घ्यायला चुकू शकतो, पण बाकीचे सगळे मान्यवर हे असतील. तर
Hip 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 hip.